जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या समोर जो रस्ता आहे इथे पाहू शकता, रस्त्याची हालत बघा काय आहे, पाहू शकता. आता इथे जर पाणी पूर्ण भरलं तर ॲक्सिडेंट होणार इथे. तर पी डब्ल्यू डीला विनंती आहे की कृपया इथे ताबडतोब ब्लॉक तरी टाकून द्या, तर हा रस्ता तरी नीट करा, लेवलमध्ये करा, कारण इथे ॲक्सिडेंट होण्यापेक्षा काहीतरी चांगलं झालं पाहिजे. या माध्यमातून काहीतरी करण्यात यावं इथे. आणि शाळा आहे बाजूला, एखादी गाडी जर बिला स्लिप ब्लिप झाली तर कुठे कुठे घुसेल मला सांगता येणार नाही. आता पाहू शकता, तर बघा रस्त्याची हालत बघा काय आहे. ते ताबडतोब इथे करण्यात यावं, रस्त्याला ताबडतोब ब्लॉक करण्यात यावे. जसे या प्रकारे इकडे ब्लॉक टाकले त्या प्रकारे इथे पण ब्लॉक टाकून द्या. पाहू शकता बघा. आणि एक विनंती आहे की ताबडतोब इकडे सुविधा झाली पाहिजे. आणि पाणी इतकं भरलेलं आहे, आता अजून पाणी उद्या पावसाने वाढलं तर ते मोठे मोठे ॲक्सिडेंट होतील इकडे, पाहू शकता. पहा, आणि इथे शाळा पण आहे आणि इथे रस्ता बरोबर नाही. तुमचं ब्रिजचं काम चालू झाल्यापासून इथे रस्त्यांची हालत झालेली आहे पी डब्ल्यू डी. तर कृपया इथे विनंतीपूर्वक तुम्हाला मी आग्रहपूर्वक पूर्वक विनंती करतोय की ते ताबडतोब सुधारणा करण्यात यावी. पाहू शकता. आणि इथे पाणी आता वाढलं, तिथे ॲक्सिडेंट होणार आहे नेमकं खरं आहे, तर त्याच्यामुळे इथे ताबडतोब सुविधा करण्यात यावी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. जय महाराष्ट्र.